राज्यातील 45 हजार कोटींच्या प्रकल्पांना गती मिळणार आहे. आचारसंहितेपूर्वी मोदींच्या हस्ते भूमिपूजन करण्याच्या हालचाली सुरू आहेत. महत्त्वाकांक्षी प्रकल्पांच्या कामाला सुरुवात करण्याचे राज्य सरकारचं नियोजन असल्याची माहिती समोर येते. तर मोठमोठे प्रकल्पांची सुरुवात आता राज्यामध्ये होणार आहे, कारण काही दिवसांवर निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या आधी 45 हजार कोटींच्या प्रकल्पांना गती मिळणार असल्याची माहिती आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी मोदींच्या हस्ते भूमिपूजन करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती ही समोर येते. तर कोणकोणते प्रकल्पांचं भूमिपूजन होण्याची शक्यता आहे ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मेट्रो 3 मार्गिकेवरील RABKC पहिल्या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते आचारसंहितेपूर्वी होण्याची शक्यता आहे. मेट्रो प्रकल्पातील महत्त्वाच्या 3 कारशेड प्रकल्पांचं कामही सुरू आहे. तर 550 कोटी रुपये खर्चाच्या कांजूरमार्ग कारशेडचं औपचारिक भूमिपूजन केलं जाणार आहे. 550 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या कशेळी कारशेडचंही काम सुरू आहे. तर 626 कोटी रुपये खर्चाच्या डोंगरी कारशेडच्या कामाचं भूमिपूजन केलं जाणार आहे. MMRDAच्या पॉट टॅक्सी प्रकल्पाचंही भूमिपूजन केलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. याशिवाय ठाणे खाडीपूल 3 प्रकल्पासाठी दक्षिणेकडील मार्गिकेचं लोकार्पण होण्याची शक्यता आहे. 30,000 कोटी रुपये खर्चाच्या पुणे वर्तुळाकार रस्त्याचंही भूमिपूजन होण्याची शक्यता आहे. तर 12,000 कोटी रुपयांच्या जालना नांदेड द्रुतगती महामार्गाचं भूमिपूजन होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात मुंबई मेट्रो प्रकल्प इथून आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी भूषण शिंदे यांनी.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून 45,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना गती मिळणार आहे. आपण सध्या आहोत मुंबईमधील BKC परिसरात, जिथे आपण पाहू शकता अनेक मेट्रो प्रकल्पाचं सध्या काम सुरू आहे. मुंबईमध्ये प्रामुख्याने अनेक मेट्रो प्रकल्पाचं काम सध्या सुरू आहे. या सर्व प्रकल्पांचं सध्या गती मिळणार आहे. अनेक प्रकल्पांचं उद्घाटन स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे, तर अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन स्वतः नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे अनेक प्रकल्पांना गती मिळणार असल्याचं कळत आहे. यामध्ये प्रामुख्याने मेट्रो प्रकल्प आहेत, ज्या मेट्रो प्रकल्प आहेत त्यांची उद्घाटन सोहळे देखील पार पडणार आहे. मात्र अनेक ठिकाणी अनेक वर्षांपासून चर्चेत असलेला विषय म्हणजे मेट्रोचा कारशेड जी कांजूरमध्ये होणार आहे त्यांचं भूमिपूजन देखील होणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण नियोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी सर्व प्रकल्प मुंबईकरांच्या सेवेमध्ये रुजू होते अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळत आहे. कॅमेरा विनीत पेंडकरसह भूषण शिंदे, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.